आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या भाद्रपद पौर्णिमा आहे आणि सर्वांना माहीत आहे पौर्णिमा ही जी तिथी आहे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. जर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट ऐश्वर वैभव आपल्याला सगळं काही हवं असेल तर दर पौर्णिमेला हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय आंब्याच्या पानांचा आणि मुठभर तांदळाचा आहे. बघा, तांदूळ जे आहेत ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि आपण नेहमी म्हणतो की आपल्या घरातील जो तांदळाचा डबा आहे तो कधीच मोकळा ठेवायचा नाही, तो नेहमी भरलेला ठेवायचा. तो संपायच्या आधी त्यामध्ये आपल्याला तांदूळ हे ठेवायचे असतात किंवा तो संपू द्यायचा नाही. नेहमी आपल्या घरामध्ये तांदळाचा डबा जो आहे तो भरलेला हवा आहे. बघा, असं का म्हटलं जातं, कारण तांदळामध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे नेहमी आपल्या घरातला तांदळाचा डबा हा भरलेला पाहिजे किंवा संपायच्या आधी तांदूळ आपण दुसरे आणून त्यामध्ये ओतले पाहिजेत. तर बघा, हा तांदळाचा उपाय तर करणारच आहात आहोत आपण, त्याचबरोबर आपल्याला आंब्याच्या पानांचा पण उपाय करायचा आहे. दर पौर्णिमेला हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो तिथे नेहमी माता लक्ष्मी वास करते, भगवान विष्णूंचा वास तिथे असतो. त्या घरामध्ये सुख समृद्धी त्याचबरोबर वैभव ऐश्वर याची कशाचीच कमतरता त्या घरामध्ये पडत नाही. त्यामुळे बघा, दर पौर्णिमेला हा उपाय सर्वांनी स्वतःच्या घरामध्ये करा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी यासाठी अवश्य करायचा आहे. तर उद्या मंगळवारी पाच किंवा सात आंब्याची पानं आणायची आहेत. पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या. त्यानंतर वाटीमध्ये थोडी हळद घ्या आणि अगदी थोडंसं कुंकू, हळद जास्त घ्या, थोडंसंच कुंकू घ्या. त्यामध्ये दूध मिक्स करा आणि ती हळद जी आहे ती अशा प्रकारे दुधात मिक्स करायची आहे. पाचही पानांना किंवा सात आणलेले असेल असतील पानं तर सात पानांना तुम्हाला काय करायचं आहे, त्या पानाच्या मऊ भागावर श्रीम असा बीजमंत्र लिहायचा आहे. श्रीम हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. पाच पानं असतील तर पाच पानांवर लिहा, सात पानं असतील तर सात पानांवर लिहा. त्यानंतर बघा, श्रीम लिहिल्यानंतर हे पूर्ण कोरडं होऊ द्या. आपण हळदीने तो मंत्र लिहिलेला आहे. आता एका डिशमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे. तांदूळ या उपायासाठी अख्खे घ्या, अखंड घ्या, विकत आणा वाटलं तर. एक डिश घ्या, त्यामध्ये हे तांदूळ ठेवा. तांदळावर हळद कुंकू व्हायचं आहे. एक दिवा घ्यायचा आहे तुम्हाला, पणती घ्या, धातूचा दिवा घ्या, कुठलाही घ्या, तो दिवा प्रज्वलित करा. शुद्ध गाईचं तूप जर वापरणार असाल अवश्य वापरा, तूप नसेल तर तेल वापरा. असा हा दिवा प्रज्वलित करा, तो त्या तांदळावर ठेवायचा आहे. आणि जे पाच किंवा सात पानं ज्यांवर आपण श्रीम लिहिलेलं आहे ती पानं या ताटामध्ये पसरून ठेवायची आहेत. थोडीशी तांदळावरती ही पानं आली पाहिजेत अशा पद्धतीने.
त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, हळद कुंकू व्हायचं दिव्याला आणि हे जे ताट आहे ज्यामध्ये पाच किंवा सात आंब्याची पाने ज्यावर श्रीम हा बीजमंत्र लिहिलेला आहे आणि दिवा प्रज्वलित केलेला आहे, हे सगळं आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचं आहे. तिथे बसून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने भगवान विष्णूंनी नेहमी वास करावा, ही तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि बघा, तुम्हाला जर श्रीसूक्त येत असेल तर तुम्ही अवश्य श्रीसूक्ताचं पठण एकदा तरी करायचं आहे. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला श्रीसूक्त लावायचं आहे, तिथे बसून हात जोडून ते छान ऐकायचं आहे देवघरासमोर बसून. त्यानंतर काही वेळ तुम्हाला ते ताट तसंच ठेवायचं आहे, तो दिवा तसाच ठेवायचा आहे, ती पानं तशीच ठेवायची आहेत. एक तास, दोन तास, अर्धा तास जेवढा वेळ तुमच्याकडे असेल ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, दिवा तसाच ठेवायचा, विझवायचा वगैरे नाही. ती पाच किंवा सात पानं घ्यायची, त्याचं तोरण करायचं आणि ते आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं उद्या पौर्णिमेला. श्रीम लिहिलेलं जे आहे तर ती बाजू बाहेर आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे तोरण लावायचं आहे. पाच किंवा सात आंब्याचं हे तोरण तुम्हाला मुख्य दरवाजाला तुमच्या लावायचं आहे. आणि त्याचबरोबर जे तांदूळ आहेत त्या डिशमध्ये ते घ्यायचे आहेत. त्यातले थोडे तांदूळ घ्या आणि बाकीचे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला काय करायचे, तुमच्या तांदळाच्या डब्यात ठेवायचे आहेत आणि त्यातले थोडेसे घ्यायचे आहेत, त्याची तुम्हाला खीर करायची आहे उद्या पौर्णिमेला. आणि पहिल्यांदा काय करायचं आहे, खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना दाखवायचा आहे, देवघरासमोर ठेवायचा आहे. चौकोनी मंडल काढा तुम्ही आधी पाण्याने, त्यावरती खिरीची वाटी ठेवा, नैवेद्यम सम असं म्हणत तुम्हाला ती खीर जी आहे तिचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि नंतर घरातील सगळ्यांनी खायचा आहे. लक्षात घ्या, अत्यंत प्रभावी उपाय आहे. ही जी खीर आहे केलेली घरातील सगळ्या सदस्यांनी खायची, बाहेर कोणाला देऊ नका. तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. बघा, दर पौर्णिमेला अशा प्रकारे तांदळाची खीर आपल्याला करायची आहे. तुम्हाला काही दिवसामध्ये अनुभव येईल की या उपायामुळे घरामधलं जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, अलक्ष्मी आहे ती दूर जात आहे. घरामध्ये पैसा टिकतोय, घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट येते, घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतोय हे तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. कारण बघा, पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे खिरीचा नैवेद्य, तांदळाची खीर करून माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवणं हे खूप शुभ असतं. त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी राहतो. आणि दुसरं म्हणजे आपण जे तोरण तयार केलेलं आहे त्यावर आपण हळदीने श्रीम हा लक्ष्मीचा बीजमंत्र लिहिलेला आहे आणि हळद जी आहे सगळ्यांना माहीत आहे, भगवान विष्णूंना फार प्रिय आहे आणि हळद जी आहे ते आपल्या गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते. हळदीचा वापर जर आपण पौर्णिमे दिवशी केला तर आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि ज्या काही आर्थिक आपल्या प्रॉब्लेम आहेत किंवा आर्थिक स्थिती आहे ती जर तुमची ढासळलेली असेल तर ती सुधारण्यास मदत होते. आपलं ऐश्वर वाढण्यास, वैभव वाढण्यास मदत होते. आणि जो श्रीम मंत्र आहे तो लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे तोरण श्रीम बीजमंत्र लिहिलेलं आपल्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आणि हे आपण पौर्णिमेला करतो, त्यामुळे माता लक्ष्मीला या गोष्टी आकर्षित करतात, भगवान विष्णूंना या गोष्टी आकर्षित करतात. आणि त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीसमोर, भगवान विष्णूंसमोर खिरीचा नैवेद्य ठेवतोय आणि त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. आणि जे काही आपले प्रॉब्लेम आहेत, ज्या काही आर्थिक समस्या आहेत या उपायामुळे नक्की दूर होतात. बघा, दर पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करा, काहीही अवघड नाही हा उपाय. आपल्या चांगल्यासाठी, आपल्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी हा उपाय आहे, अवश्य करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे जो आपण लावलेला आहे तो जेवढा वेळ राहील तेवढा वेळ राहू द्यात. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हाच दिवा पुन्हा हा उपाय करण्यासाठी वापरू शकता. जे तोरण आहे लावलेलं ते काय करायचं, दुसऱ्या दिवशी ते काढायचं, नदीमध्ये वाहत्या पाण्यातच विसर्जन करायचं, इकडे तिकडे कुठेही फेकायचं नाही, कारण त्यावर लक्ष्मी मातेचा बीजमंत्र लिहिलेला आहे. त्यामुळे हा हे जे तोरण आहे ते आपल्याला पाण्यातच विसर्जन करायचं आहे. अवश्य तुम्ही हा उपाय उद्या भाद्रपद पौर्णिमेला आणि सगळ्या पौर्णिमेला करत जा. खूप प्रभावी, साधा, सोपा, पण माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना आकर्षित करून घेणारा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास वाढवणारा असा हा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय दर पौर्णिमेला करता येईल.